हाय हॅलो फ्रेंड्स, कशात सगळे मजेत ना? आज मी तुमच्यासोबत लहान मुलांना खूप आवडणारी, सोपी आणि झटपट बनणारी बटाट्याच्या काचऱ्याची म्हणजेच बॉईल केलेल्या बटाट्याची भाजी शेअर करणार आहे. मी काय करते, सगळ्यात आधी बटाटे छोटे छोटे काप करून घेते. असं केल्यामुळे बटाटे पटकन शिजतात आणि आपला वेळ पण वाचतो. आपल्याला माहितीच आहे सकाळी वेळ पण कमी असतो आणि टिफिन वेळेत तयार करायलाच हवा ना, म्हणून मी हे बटाटे साधारणतः सेवन्टी पर्सेंट बॉईल करून बाजूला ठेवते. आता कढईत एक पळी तेल घेते. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरे, मोहरी टाकते. मोहरी फुटली की त्यात हिंग आणि हळद घालते. आता बारीक केलेले बटाटे त्यात ॲड करून चांगले परतून घेते. दोन ते तीन मिनटं छान परतल्यावर त्यात दोन ते तीन कढीपत्त्याची पाने टाकते. कढीपत्त्यामुळे भाजीला खूप सुंदर असा वास येतो आणि मस्त असा अरोमा तयार होतो. आपली साधी, झटपट आणि चविष्ट बटाट्याच्या काचऱ्याची भाजी तयार झाली आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट्समध्ये सांगा. Thanks for watching. Bye, take care.